अधिकार आहे बोला.
नाही नाही अधिक
हा मॅडम, चर्चा झाली जिल्हाधिकाऱ्यांशी, काय चर्चा झाली?
आज नांदेडच्या जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याशी सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लेंडी प्रकल्पग्रस्तांच्या दृष्टिकोनातून जी चर्चा झाली, त्यामध्ये तेलंगणाचे पण प्रतिनिधी हजर होते आणि खासदार व्यंकटेश काब्देजी होते आणि शेतकरी संघटना आणि यांचे सगळेच अधिकारी आणि पदाधिकारी गुणवंत पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते.
गुणवंत पाटील, गुणवंत पाटील. हा.
फार खुलेपणाने, पारदर्शितेने आणि सखोल अशी चर्चा झाली. जिल्हाधिकाऱ्यांच्या संवादशीलतेला आम्ही सलाम करतो. आणि हे निश्चित की एकोणीसशे शहाऐंशीपासून जो प्रकल्प सुरू झाला, त्याला मंजुरी मिळाली, त्या प्रकल्पाचं पुनर्वसन अजून बाकी आहे. पण पुनर्वसनामध्ये भूसंपादनाचं जे एनकॅशमेंट असतं, ते नगद राशी देणं, मुआवजा देणं, हे अंग्रेज सरकारच्या कायद्याप्रमाणे होत होतं. ते जरी झालं असलं तरी आत्ता शेतकऱ्यांना जगण्यासाठी जो हक्क पाहिजे आहे त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या मागण्या अजून चालू आहेत, त्यामुळे साखळी उपोषण चालू आहे. पण हे कलेक्टर आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की बारा गावं ज्यांची गावठाणं जात आहेत आणि एरवी अन्य सात गावं ज्यांची केवळ जमीन जाते, पण गावठाणं जाणाऱ्यांची जमीन पण गेलेली आहे, तर त्यातले भूमिहीन कोण झालेले आहेत, सीमांत खेडूत कोण झालेले आहेत, त्यांना मग महाराष्ट्राच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या कायद्याप्रमाणे काय अधिकार मिळतो, मिळायला हवा होता तो मिळाला का, वगैरे वगैरे देखण्या पाहण्याचा आज निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार तेराचा कायदा जो नर्मदा ते नंदीग्रामच्या संघर्षानंतर आला, ज्यामध्ये आम्ही सुद्धा अनेक गोष्टी घातल्या, त्यामध्ये सामाजिक परिणाम कुठल्याही प्रकल्पाचे, तो धरण प्रकल्पच असं नाही, आणि त्याच्या संदर्भातल्या सगळ्या निर्णय प्रक्रिया ज्यामध्ये ग्रामसभेचा सहभाग हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता कालव्यांसाठी ज्या जमिनी घेतल्या जात आहेत त्या संदर्भात तोच कायदा लागू होणार, जिथे दोन हजार तेरा नंतर मुआवजा जाहीर होतो त्या त्या ठिकाणी. मग शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कालव्यामध्ये जमीन जाणाऱ्यांना आता खूप मोठा मुआवजा मिळतोय आणि आम्हाला मात्र खूप कमी मुआवजा मिळालेला आहे. या संदर्भामध्ये चर्चा पुढे न्यायची आणि पुनर्वसनाची जी जी कामं राहिलेली आहेत ती करायची, आणि दुसरीकडे जी आता हजार कोटी खर्च करून धरणाचं काम झालेलं आहे त्याचं टेस्टिंग वगैरे करण्यासाठी पुण्याच्या C W P R S सारखी जी संस्था बोलवायची आहे त्यांना मग ह्या चर्चेला थोडंसं पुढे नेल्यानंतर वाव द्यायचा अशी सगळी चर्चा झालेली आहे. आणि धरणाला विरोध नाही आहे, पण पुनर्वसन आधी पुनर्वसन मगच धरण ही भूमिका आणि प्रत्येक कायद्यापासून सुप्रीम कोर्टाच्या निकालापर्यंत प्रत्येकाचं पालन असा जो शेतकऱ्यांचा आग्रह आहे तो त्यांनी संघटित शक्तीच्या आधारावरती चालू ठेवला आहे. म्हणून मंत्रालयात लवकरात लवकर मीटिंग लावायची हेही आश्वासन कलेक्टर अभिजित राऊत यांनी दिलेलं आहे. तो मुद्दा आहे धरणाच्या बुडिताच्या लेवल्सचा, कारण महाराष्ट्र सरकारने काही राष्ट्रीय नियम बदललेले आहेत मध्ये आणि त्यामुळे लेवल्स काही कमी होणार आहेत. पण लेवल्स कमी झाल्या तर काय होतं हे यावर्षी नर्मदेच्या खोऱ्यामध्ये हजारो घरं उद्ध्वस्त झाली. लेवल्स खाली आणलेल्या होत्या त्या खोट्या ठरल्या आणि हजारो एकर जमीन सुद्धा बुडाली ज्यांचं भूसंपादन झालेलं नव्हतं. तेव्हा अडतीस सालचा संघर्ष आणि पन्नास हजार जवळजवळ कुटुंबांचं पुनर्वसन झाल्यानंतर सुद्धा असं आव्हान उभं राहू शकतं ही त्यांना आम्ही जाणीव दिलेली आहे. त्याहीबद्दल झालेलं आहे. दुसरं की जिथे जिथे सिंचनाचा फायदा मिळतो तिथे तिथे वेगवेगळे परिणामही होतात. उदाहरणार्थ की मायक्रो नेटवर्क जर बनलं नाही तर शेतामध्ये पाणी जात नाही. आता सरकार तिथे पाईपलाईनचं नेटवर्क बनवणार असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पाईपलाईनीचे सुद्धा वेगवेगळे परिणाम असतात. हे सगळ्याबद्दलचा सुद्धा विचार पुढे नेणं आणि चर्चा पुढे नेणं आवश्यक आहे, हे आम्ही आणि अधिकाऱ्यांनी मिळून मान्य केलेलं आहे.
या ठिकाणी या विषयातल्या तज्ज्ञ आणि राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या नर्मदा धरणाच्या पुनर्वसनाबद्दल अतिशय ज्यांनी काम केलेलं आहे अशा आज मेधाताई या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आल्या आणि या ठिकाणी एक फार चांगला महत्त्वाचा संवाद जो आहे लेंडी प्रकल्पाबद्दल झाला. या ह्याचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी शासकीय अधिकारी, प्रशासकीय लोक जे या धरणाबद्दल काम करीत आहेत आणि त्याप्रमाणे जे संघर्ष करणारे आहेत त्याचे प्रतिनिधी गुणवंतरावजी हंगरगेकर या सर्वांचा एक फार अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रकारचा संवाद या ठिकाणी घडून आला. केवळ संवादच घडून आला नाही तर यातून पुढे काय करायचं, प्रशास प्रशासकीय पातळीवरची चर्चा झाली पण शासकीय पातळीवर मंत्रालयातसुद्धा या विषयावर काहीतरी निश्चित निर्णय घेण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी विवेचन झालं आणि पुढच्या पुढची प्रगती करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी पावलं उचलण्याचं ठरलेलं आहे. आणि एक समिती सर्व या प्रकल्प बाधितग्रस्तांच्या गावामध्ये एक प्रकारची समिती, सर्व लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये म्हणजे अंतर्भूत होईल अशा प्रकारची समिती स्थापन करण्याचं सुद्धा ठरलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हा अडतीस वर्ष रखडून राहिलेला हा जो प्रकल्प आहे तो पुढे नेण्याच्या दृष्टीनं आणि पुनर्वसनाच्या दृष्टीनं सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या अशा प्रकारची बैठक आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेली आहे. त्याच्याबद्दल मी नर्मदा मेधाताईंचे मनापासून आभार मानतो.
एकोणीसशे शहाऐंशीपासून रखडलेला हा प्रकल्प आज मियतीला देखील पूर्ण झालेला नाही आहे. शेतकऱ्याकडे त्या जमिनींचं पजेशन आहे पण धरण पूर्ण झालेलं नाही आहे आणि बारा वर्षापासून या धरणाचं काम बंद पडलेलं आहे आणि एक महिन्यापासून उपोषणाला लोक तिथं बसलेले आहेत, शेतकरी त्या धरणावर बसलेले आहेत आणि त्या कोपऱ्यात कुठंतरी आमचं धरणावर उपोषण चालू असताना मेधाताईकडे हा आवाज गेला आणि मेधाताई इथं धावून आल्या आणि शेत पहिलं पुनर्वसन मग धरण हे जे त्यांचं धोरण आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याला मोबदला मिळाला पाहिजे. जे काही मोबदला मिळाला होता सतरा अठरा हजार त्या काळामध्ये तो त्यांनी शेतीतच घातला आणि म्हणून दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे कसं व्हायला पाहिजे या बाबतीत ज्या कायद्याच्या तरतुदी आहेत किंवा त्याला त्या फ्रेमवर्कमध्ये कसं बसवायचं यासाठी आम्ही जे काही अभ्यास समिती नेमणार आहोत त्यामध्ये मेधाताईचं फार मोठं पाठबळ आम्हाला लाभणार आहे. त्या निमित्तानं ते लाभून शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल, ज्या दुःखी लोकांचं त्यांना दुःखी ठेवायचं, ज्या ठिकाणी जमिनी आमच्या गेल्यात आणि समोरच्याला पाणी द्यायचं हे काही धोरण नाही आहे. पहिल्यांदा यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, हे सुखी झाले तर ते सुखी होतील अशा धारणेनं चालेल. आणि याच्यामध्ये जो महत्त्वाचा कायदा आहे ॲक्विजिशनचा की जे भूमिहीन झालेले आहेत, जो आज मेधाताईंनी या ठिकाणी मांडला, जो आम्ही पाठपुरावा करतोय, जे भूमिहीन झाले, जे दलित आहेत आणि दलितांच्या ज्या जमिनी गेल्यात, दलितांकडे मुळात जमिनीच एक एकर दोन एकर होत्या आणि त्याही भूमिहीन झालेल्या आहेत, त्यांना ज्या किंवा सीमांत किंवा बी एस टीवाले जे काही आहेत, आदिवासी आहेत काही याच्यामध्ये आपल्याकडे मुनेर वाडलीव वगैरे एस टीच्याही समाजाचे लोक आहेत, यांच्याही जमिनी गेलेल्या आहेत.
किंवा सीमांत त्यांना पण
या पाण्याचा फायदा ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणच्या जमिनी यांना कमीत कमी एक तरी एकर मिळालं पाहिजे, हे कायद्यात तरतूद आहे. त्या तरतुदीला आता ह्या ताईच्या निमित्तानं ते हायलाईट झालेलं आहे. त्याचा अभ्यास करून कलेक्टर साहेबांनी खूप कॉपरेट केलेलं आहे आणि अभ्यास करून हे काम होईल असं मला वाटतं. लवकरच सरकारसोबत मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये ताई पण असणार आहे. धन्यवाद.